महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नृत्यांगना गौतमी पाटील आणि मरगळे कुटुंबातील वाद अखेर मिटला आहे. विशेष म्हणजे मरगळे कुटुंब गौतमी पाटीलच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालं होतं. तर गौतमी पाटील हिने मरगळे कुटुंबावर लाखो रुपये मागितल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू होता. दोन्ही बाजूने टोकाच्या प्रतिक्रिया दिल्या जात होत्या. पोलीस तपासानुसार कारवाई होऊ द्या, असं गौतमी पाटील म्हणाली होती. त्यामुळे मरगळे कुटुंबीय आक्रमक झालं होतं. या प्रकरणामुळे गौतमी पाटील हिच्यावर नेटिझन्सकडून संमिश्र प्रतिक्रिया दिल्या जात होत्या. काही जण गौतमीला ट्रोल करत होते, तर काही जण गौतमीची बाजू घेऊन बोलत होते. या प्रकरणाची प्रचंड चर्चा असतानाच आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलं आहे. गौतमी पाटील आणि मरगळे कुटुंबातील वाद पूर्णपणे मिटला आहे. गौतमी पाटील आणि मरगळे कुटुंबियांचा एकत्र व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये अपर्णा मरगळे ही गौतमी पाटीलने येऊन आपल्या वडिलांची विचारपूस केल्याचं स्मितहास्य करत सांगताना दिसत आहे. तर गौतमी पाटील ही एकदम शांतपणे चेहऱ्यावर कोणताही हावभाव न दाखवता बसलेली दिसत आहे. यामुळे कहाणीत ट्विस्ट आल्याची चर्चा आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.